हो, उठला का? उठा की अहो, किती कुंभकर्णासारखं झोपलाय तुम्ही.
काय सकाळ सकाळी तुझी ग असतीच हे बडबड बडबड बडबड. एक दिवस सुट्टीच असू ते यात बिन अं, झोपू दे की नीट व्हायचं.
अहो आज जायचंय मला माझ्या माहेरी. उठा लवकर चला.
मायारी काय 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 गटुडं पुरलं ते आणायचे.
गटुळ फुलं नाही बोलवलंय आज आईनं.
मी नाही येणार आता. एकदाचा तू गेलो तिकडं तुझ्या गा तिकडं तुला आणली तीच फसगत झाली आणि झाले. आणि मग
ठीक आहे, मला तरी कुठं आवड आहे तुम्हाला न्यायची. आज माझी आई तुम्हाला अंगठी करणार होती म्हणून म्हणले होतं चला म्हणून. यायचंय का तुम्हाला?
काय म्हणली काय म्हणली काय म्हणली?
आज आई तुम्हाला अंगठी अंगठी घेणार आहे आज आई तुम्हाला.
न- नाही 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 बस बस नाही तर काय म्हणली अंगठी? ख खरं वय?
हो.
आईला उठलंच पाहिजे.
मग येताय काय करताय?
उरुक उरुक लवकर पाणी ठेव, चल लवकर आंघोळीला पाटकीना जाऊ.
हा चला मग लवकर.
आईला अंगठी मिळती म्हणल्यावर गेलेच पाहिजे. आज गेम फसली असती. चला चला.
आई, हे आई, मी आले का?
या जावाय बापू, प्रवास कसा झाला तुमचा?
प्रवास चांगला झाला बघा. काय आता
होय अं,
माझा पण प्रवास खूप भारी झाला बघ.
होय, पाक तुमचे अं, हाडाची काढ झाले ती एवढं कसं खराब झालाय?
काय सांगायचं, तुमची पो पोरगी पाणी थोडीच पित्या, माझं रक्त पित्या, मग कसं अंगी लागणार माझ्या? हा
बापू बसून घ्या ना, बसून.
अहो तुम्ही बसा तर म्हणलं पाहिजे का नाही? आता काय आता बस.
आरुळी, ए आरुळी, पाणी आण ग पाहुण्यांचा हात धुयाला.
हे घ्या.
पाण्यानं पाहुणा हात धुत नाही तर आज हातावरचं जंतू मरत नाही तर ही पाणी बिणी नको, दुसरा आणा लिक्विड बिक्विड काहीतरी.
थांबा.
हम्म, घ्या.
हे घ्या तुमचा जंतू मारायचं औषध.
हे काय आहे हे असलं टॉयलेट धुयाचं लिक्विड घेऊन आलाय का? हा सासूबाई, हे काय आहे हे असला प्रकार? हे पावा जावयाचा अपमान करताय का तुम्ही?
आस
काय असलं औषध आणले टॉयलेट धुयाचं? हा
तुमच्या हातात टॉयलेटचे जंतू आहेत ना म्हणून आणले.
टॉयलेटचं जंतू काय काय बिन बोलते हे सासूबाई? काय प्रकार आहे? हे जावयाचा अपमान होतो या.
असू द्यावं, लहान आहे ती अजून.
लहान आहे मग तुम्हाला कळत नाही का? जावाय काय काय इथं काय तुमच्या रोज रोज येतोय का तुमच्या घरी?
जावाय बापू, पाणी आणू का प्यायला?
पाणी आता साधंच असेल तुमच्याकडं विहिरीचं.
हो, विहिरीच पितो आम्ही.
आम्ही असलं विहिरीचं विहिरीचं पाणी पित नाही, आमच्या आम्हाला सर्दी येते. जावाय काय साधा बिदा आहे वेतावा जा जावाय असलं पाणी पित नाही छाटछूट. जावायला असलं मरियल वॉटर लागतं, मरियल.
हे कसलं आणि मरेल?
ओ दाजी, ते कसलं मरेल वॉटर? त्याला मरेल वॉटर म्हणत नाही, मिनरल वॉटर म्हणतात, मिनरल.
हम्म.
काय बाय तुझं, पाहुण्यांना उलट सुलट बोलत्यात काय? पाहुणं म्हणलेत ना, म्हणे वाटरच असल तर तेच असल.
पाहुणे काय पण म्हणतील, त्यांनी म- उद्या सांगितलं उडी मार, उडी मारणार आहे का?
असं बोलायचं असतं का? ती जावं येते आपलं.
चल.
जाऊ द्या जावाय बापू, लहान लेकरू आहे ती, अजून काय कळतंय त्याला.
बोलायचं कसं कळतंय मग त्याला? हा, सकाळी त्यांना आल्यापासून जावायचा पचका लावलाय.
जावाय बापू, जेवणाला काय करू तुम्हाला?
मी सांगू? हो?
तू नको काय सांगू. चला आता जावाय बापू, मी जाते स्वयंपाक करायला, तुम्ही करा आराम.
बर, चांगलं चांगलं बनवा म्हणजे झालं. आज तर लागा चांगलाच रुबाब दाखवलाय सासूबाईंना बिन चांगलंच आज अं, सांगितलंय वाय, चांगलंच ऐकावलंय. हा, आता मस्तपैकी ऐकावलंय म्हणल्यावर मस्तपैकी मटण बिटन कर. आता आत्ताच नुसते असं जिभेला पाणी सुटलंय, आज मटण खायला मिळणार रे. हा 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 हा, किती दिवसानं जावायचा चांगलाच रुबाब आज वाढलाय. आ, सासरवाडी टनटन वाजलं, मटण शिजलं, हडकान दुखती या दाड ग सासूबाई, रसा रसा वाढाव.
चला बाई, जावाय बापू आले म्हणले आता काहीतरी चांगलं चुंगलं बनवायला पाहिजे. तुम्ही मग मटण ही घ्या जावाय बापू, जेवण केलंय तुम्हाला.
आता बरं झालं. आहा हा हा, किती दिवसानं आज चांगलं केलं असल, मस्त पैकी असल. आता किती मजा, किती दिवसानं मटण खायला मिळते या सासूबाईच्या नावानं चांग भलं.
काय?
काय ही सासूबाई? हा,
अहो तुम्ही मटण सांगितलं होतं पण मी अंडीच केली.
अहो ही पण सकाळी धरणं तुम्ही जावायचा पचका करताय आणि आता ही असलं लगा चरबाट जरबाट खायला जा- जगा जावाय काय तुमच्याकडे रोज येतोय का? कधी तर नाही येतो, पण त्याला चांगलं चांगलं घालाय पाहिजे ना तुम्ही.
हो लगेच कुठं आणायचं मटण?
हा, ही असलं केलं का स- जावाय जावाय आता नवीन नवीन होता तेव्हा मटण घालत होता ना, आता काय मटण बिटन घातलं नाही. मगाशी तो पचका केला ना, आता ह्यो पचका केला. मला जेवणच नको, खावा अंडी तुमची तुम्हीच आणि मी चाललो.
अगं बया, जावाय बापू रुसून गेले की ग, आता काय करायचं? आता कुठं शोधायचं त्यांना?